नमस्कार, मी प्रियंका गडवे, जालना बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन. आता सविस्तर बातम्या. जालन्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवक जिल्हाध्यक्षाने बँक मॅनेजरला मारहाण केल्याची घटना घडली आहे. जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील वरुड बुद्रुक येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेमध्ये ही घटना उघडकीस आली आहे. पाहुयात.
जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील वरुड बुद्रुक येथील बँक ऑफ महाराष्ट्र शाखेच्या व्यवस्थापकाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या युवक जिल्हाध्यक्षांनी मारहाण केली आहे. शेतकऱ्याचे अनुदान, दुधाचे अनुदान, घरकुलाचे अनुदान, विधवा आणि निराधारांचे अनुदान बँकेच्या व्यवस्थापकाने थांबवले असल्याचा आरोप करत आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने बँकेत घुसून राडा केलाय. दरम्यान यापुढे देखील व्यवस्थापकाने शेतकऱ्याची अडवणूक केल्यास त्यांना स्वाभिमानी स्टाईलने उत्तर देऊ असा इशारा देखील यावेळी स्वाभिमानीचे युवक जिल्हा अध्यक्ष मयूर बोर्डे यांनी दिला आहे.
क्यों वापस किया? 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 क्यों क्यों वापस किया तूने? लोगों को लोगों को क्यों वापस किया तूने?
वापस नहीं किया, आप साथ रहिए.
तूने वापस क्यों किया लोगों को?
वापस किया, चार पांच बार वापस किया आदमी को.
मैं मैं किसी का होल्ड नहीं लगा रहा हूँ.
तू लोगों को तू लोगों को क्यों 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 किसानों को क्यों त्रास दे रहा?
पैसे नहीं दे रहे निकाल के. नहीं, मैं पेमेंट कर रहा हूँ, मैं पेमेंट कर रहा हूँ सर, पेमेंट कर रहा हूँ, पेमेंट कर रहा हूँ.
शेतकऱ्यांना त्रास काय देतो तू? क्यों नहीं दिया तूने? ये आदमी का पेमेंट क्यों नहीं किया तूने?
किस चीज का पैसा है वो कौन?
अरे अंदर आए के बोलते बाहर निकल. अनुदान, वयोवृद्ध, याचा याचे पैसे का दिले नाही तू?
सर, किसी का भी पैसा हमने रोका नहीं है.
क्यों? कौन बोल रहा है रोका नहीं है?
क्यों रोका है पेमेंट?
क्यों रोका? क्यों रोका? कौन बोल रहा?
मैं आपको दिखा सकता हूँ, मेरे सिस्टम में सब है.
क्यों तूने क्यों क्या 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 है?
ये क्या है? ये क्या है? ये सर, ये भाई हाथ पैर मत चलाइए सर प्लीज.
हाँ? हात पैर नाही. महाराष्ट्रामध्ये यायचं, तू बोलायचं असं नीट बोल. शेतकऱ्यांना जर त्रास दिला तर तुला सोडणार नाही, लक्षात ठेव तू.
मैं पेमेंट सर करवा रहा हूँ, सबका पेमेंट हो रहा है, किसी का भी पेमेंट नहीं रहा है.
जर तू अडवणूक केली, हे बघ, तू अजून पण नीट बोल. का वरुड बुद्रुक शाखा बँक ऑफ महाराष्ट्राचे शाखा व्यवस्थापकाने गेले अनेक महिन्यापासून शेतकऱ्यांना पीक कर्जासाठी अडवणूक सुरू या ठिकाणी केली. त्याचबरोबर वयोवृद्धाचे पगार, निराधार, विधवा महिला, घरकुलाचं अनुदान आणि दुधाचं अनुदान असे वेगवेगळ्या प्रकारचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे जमा झालेत ते भरा, अगोदर पीक कर्ज भरा आणि केव्हा भरणार आहे असं लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या, तरच मी तुमचे पैसे देतो, अशा प्रकारची अडवणूक शेतकऱ्याची या ठिकाणी शाखा व्यवस्थापक हे करत होते. त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वाभिमानी स्टाईलने आम्ही या बँक व्यवस्थापकाला धडा शिकवलेला आहे. यापुढे जर शेतकऱ्याची अशा प्रकारची अडवणूक कुठल्या व्यवस्थापकानं केली तर त्याला सुद्धा स्वाभिमानी स्टाईलने उत्तर दिल्या जाईल, त्याला चोप दिला जाईल, असा इशारा आमच्या या सगळ्या बँकेच्या कर्मचाऱ्यांना आहे.
जालना जिल्ह्यामध्ये परराज्यातून मोठ्या प्रमाणात गुटख्याची तस्करी होतीये. बीड मार्गे जालन्यामध्ये अशाच पद्धतीने दाखल झालेला तब्बल पन्नास लाख रुपयांचा गुटखा जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जप्त केलाय.
जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा तस्करी केली जात आहे. त्या पार्श्वभूमीवर जालना पोलीस देखील गुटखा माफियांवर लक्ष ठेवून आहेत. त्यातच अंबड तालुक्यातील लालवाडी शिवारात स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी तब्बल पन्नास लाखांचा गुटखा जप्त केलाय. गुटख्याने भरलेला ट्रक बीडकडून जालन्याकडे येत असल्याची गुप्त माहिती जालना स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेने ही कारवाई केली आहे. या कारवाईत पन्नास लाखांच्या गुटख्यासह वीस लाखाचे वाहन देखील स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी जप्त केले. या प्रकरणात पोलिसांनी ट्रक चालक राजेंद्र चव्हाण याला ताब्यात घेतलं आहे.
अंतरवाला शिवारामध्ये अंबड रस्त्यालगत योगेश मोरे या तरुणाची हत्या करून मृतदेह फेकण्यात आला होता. अखेर या प्रकरणात तालुका जालना पोलिसांनी दोघांना बेड्या ठोकल्या.
जालना ते अंबड रोडवर असलेल्या अंतरवाला गावाच्या शिवारात रोडलगत योगेश मोरे या तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. या प्रकरणात तालुका जालना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी संदीप सदाशिव गायकवाड याच्यासह अन्य एका तरुणाला बेड्या ठोकल्या आहेत. या तरुणांना योगेश मोरे खून प्रकरणात अटक केल्यानंतर न्यायालयात हजर केलं जाणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सुरेश उनवते यांनी दिली आहे. योगेश मोरे यांची तरुणांनी हत्या का केली याचा सध्या पोलीस शोध घेत आहेत.
त्या दिवशी जे काही मर्डर झालं त्या संदर्भात काही आरोपींना अटक वगैरे केलं काय?
अ, ताब्यात घेण्यात आलेला आहे. अ, एक संदीप सदाशिव गायकवाड अ, नावाचा इसम आहे आरोपी, त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. अ, त्याच्यासोबत अजून कोण सहकार्य केलेलं आहे त्याच्याबाबत ती तपास करणं चालू असून अ, उर्वरित त्यांना ताब्यात घ्यायचं प्रक्रिया चालू आहे.
काय घटना घडली होती सर नेमकी?
अ, नेमकी दिनांक नऊ तारखेला अ, सकाळी अंतरवालाच्या अलीकडं हायवेवर मोटरसायकल आणि एक अ, इसम मयत अवस्थेत मिळून आला होता. सदर मयतावर पी एम करण्यासाठी घेऊन गेले असता त्याच्या डोक्यावर अ, तीन चार ठिकाणी घाव अ, मार लागल्या लागल्याने मृत्यू झाल्याचे दिसून आले. त्यामुळे हा घातपाताचा प्रकार असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यामध्ये कलम तीनशे दोन म्हणजे सध्याचं बी एन एस एकशे तीन एक याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरचा अ, गुन्ह्याचा तपास ए पी I Antrap हे करत असून त्याच्यामध्ये फिर्याद अ, मयताचे नातेवाईकांनी दिलेली आहे. त्यामध्ये संदीप गायकवाड, संदीप सदाशिव गायकवाड याने खून केल्याचं त्यांनी सांगितलं होतं. अ, सदर आरोपीला आज ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्याला अटक कर करून मान्य कोर्टापुढं हजर करायचं करणार आहोत उद्या. अ, त्यांच्या मदत करणारे जे त्याचे साथीदार आहेत त्यांचाही शोध घेऊन त्यांना ताब्यात घेत आहोत.
यामध्ये सध्या आता किती जण अटक आहेत आपल्या?
अ, अटक नाही, ताब्यात घेतलेला आहे. अटक करण्याची प्रोसेस चालू आहे संदीप गायकवाडला.
आपल्या देशाची राजधानी असलेल्या दिल्ली येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त होणारा ध्वजारोहण सोहळा आणि त्यानंतर राष्ट्रभक्ती राष्ट्रपती भवनाच्या प्रांगणामध्ये होणारी भव्य दिव्य परेड पाहण्याची इच्छा प्रत्येकाचीच असते. मात्र सर्वांनाच ही संधी मिळत नाही. मात्र जालना जिल्ह्यातील अतिशय दुर्गम भागामध्ये असलेल्या जिल्हा परिषद शाळा सेवली येथील इयत्ता दहावी वर्गामध्ये शिकणारी विद्यार्थिनी अनिता काकडे हिला ही संधी चालून आली आहे. नवोदय विद्यालयाअंतर्गत घेण्यात आलेल्या प्रेरणा परीक्षेमध्ये उत्तम यश मिळवल्याने तिला ही संधी मिळाली आहे. पाहुयात याबाबत तिच्या काय भावना आहेत, तिची निवड प्रक्रिया कशी पार पडली आहे याबाबत हा स्पेशल रिपोर्ट पाहुयात.
जालना शहरापासून तब्बल पन्नास किलोमीटर अंतरावर शिवली हे जालना जिल्ह्यात अतिशय दुर्गम भागातील गाव आहे. या गावात इयत्ता पहिली ते दहावी पर्यंत जिल्हा परिषदेची शाळा असून या शाळेतील विद्यार्थिनी अनिता आसाराम काकडे हिला दिल्ली येथे होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्याचे निमंत्रण देण्यात आलंय. अनिता हिच्या बरोबर परतूर येथील एका विद्यार्थ्याला देखील ध्वजारोहण करण्यासाठी निमंत्रित करण्यात आले आहे. या दोनही विद्यार्थ्यांना ट्रेनची तिकिटे काढून देण्यात आली असून त्यांच्यासोबत एक शिक्षक देखील असणार आहे. चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट असा या दोन विद्यार्थ्यांचा दिल्ली दौरा असणार असून जालना जिल्ह्यातील केवळ या दोनच विद्यार्थ्यांना ही संधी मिळाली आहे. नवोदय विद्यालयाअंतर्गत घेण्यात आलेल्या प्रेरणा परीक्षेतून या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. प्रेरणा परीक्षेसाठी जिल्हाभरातील शाळेतून प्रत्येकी एक विद्यार्थ्याला परतूर येथील अंबा येथे असलेल्या नवोदय विद्यालयात पाठवण्यात आले होते. तब्बल दोनशे ते तीनशे विद्यार्थ्यांनी या लेखी परीक्षेत भाग घेतला होता. परीक्षेतील गुणांच्या आधारे पंधरा विद्यार्थी आणि पंधरा विद्यार्थिनींची निवड करण्यात आली. तीस विद्यार्थ्यांमधून एक विद्यार्थी आणि एका विद्यार्थिनीची मुलाखतीद्वारे निवड करण्यात आली आहे. यानंतर या दोन विद्यार्थ्यांना गुजरात येथे भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवण्यासाठी नेण्यात आलं. आता पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्यासाठी या दोन विद्यार्थ्यांना केंद्र सरकारकडून निमंत्रित करण्यात आल्याचे शिक्षक परमेश्वर जाधव यांनी सांगितलंय. एवढ्या कमी वयामध्ये दिल्ली येथील राष्ट्रपती भवन येथील परेड पाहण्याची संधी या विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यामुळे शिक्षक आणि गावातील नागरिक तसेच जिल्हाभरातून या विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव होतोय. मला राष्ट्रपती भवन येथे होणाऱ्या ध्वजारोहण सोहळ्यासाठी जाण्याची संधी मिळते याचा खूप आनंद होत आहे. आमच्या शाळेतील शिक्षकांनी केलेल्या योग्य मार्गदर्शनामुळे मला ही संधी मिळाल्याचं विद्यार्थिनी अनिता काकडे हिने सांगितलं आहे.
आणि हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन. जालना शहर महानगरपालिका जालना. पावसाळा ऋतूमध्ये नागरिकांनी घ्यावयाची काळजी तसेच डेंग्यू ताप प्रतिबंधासाठी जनतेस आवाहन. पावसाळ्यात वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेकडे लक्ष द्यावे. आपल्या घरातील निघणारा कचरा हा वर्गीकृत करून घंटागाडीमध्येच टाकावा. कचरा इतरत्र टाकल्यास परिसर अस्वच्छ दिसतो आणि प्लास्टिक कचरा नाल्यांमध्ये अडकून पाणी तुंबते. बाहेरून घरी आल्यानंतर तसेच शौचालयाच्या वापरानंतर हात पाय काळजीपूर्वक धुवावेत. तळपायाच्या त्वचेमधून जंतांच्या सूक्ष्म आळ्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतात. पोट बिघडू शकते, त्यामुळे काळजी घ्यावी. घराभोवती दूषित पाणी साचू देऊ नये. पाणी साठ्यांची साधने नियमितपणे पूर्ण झाकून ठेवावीत. पावसाळ्यात मांसाहार पदार्थ खाणे टाळावे. शिळे अन्न पूर्णपणे खाणे टाळावे. पावसाळ्यात पाणी उकळून कोमट करून प्यावे. रस्त्यावरील खाद्यपदार्थ खाणे टाळावे. डेंग्यू रोगाचा प्रसार इडिस इजिप्ती नावाच्या डासांमार्फत होतो. एडिस इजिप्ती डासांची उत्पत्ती रांजण, माठ, हौद आणि टाक्या इत्यादींमधील साठवलेल्या पाण्यामध्ये आणि कूलरमधील पाण्यामध्ये तसेच छतावर साचलेले पाणी, परिसरातील रिकाम्या बॉटल, नारळाच्या करवंट्या आणि निकामी झालेले टायर्स इत्यादींच्या माध्यमातून या डासांची उत्पत्ती होते. डेंग्यू तापाची लक्षणे: ताप, डोकेदुखी, मळमळ, उलट्या, सांधेदुखी, अंगावर पुरळ येणे, अंगदुखी इत्यादी लक्षणे हे डेंग्यू रुग्णांमध्ये आढळतात. डेंग्यू तापाचा प्रसार रोखण्यासाठी उपाययोजना राबवाव्यात. यामध्ये आठवड्यातून एक कोरडा दिवस पाळावा. या दिवशी घरातील सर्व पाणीसाठे रिकामे करून त्यांची आतील बाजू आणि तळ घासून पुसून स्वच्छ आणि कोरडे करावेत. साचलेल्या नाल्या आणि डबके हे वाहते करावे. वाहते करता न येणाऱ्या पाण्यामध्ये ऑइल किंवा रॉकेल टाकावे. कोरडे न करता येणाऱ्या आणि डास आळ्या असलेल्या पाणीसाठ्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांकडून ॲबिट टाकून घ्यावेत. आवश्यक ठिकाणी साठलेल्या पाण्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत गप्पी मासे सोडावेत. खिडक्यांना जाळीदार पडदे बसवावेत. डास प्रतिबंधात्मक साधनांचा आणि मच्छरदाणीचा वापर करावा.
डासांचा संपर्क टाळण्यासाठी दार, खिडक्या या सायंकाळी बंद ठेवाव्यात. घराचा परिसर आणि शेजारील परिसर स्वच्छ ठेवावा. ताप आल्यास जवळील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, सरकारी दवाखाने, आरोग्य कर्मचारी यांच्याशी संपर्क साधावा. पाण्याचा अपव्यय टाळावा आणि नळांना तोट्या लावाव्यात. तसेच पाण्याची गळती होणार नाही याची दक्षता घ्यावी. सर्दी पडसे झाल्यास आणि खोकला लागल्यास मास्कचा वापर करावा.